दिड दिवस शाळा शिकून बहुजनांचे दुःख, त्यांच्या वेदना, त्यांचे दारिद्र्य आपल्या लेखणीच्या माध्यमातून जगासमोर मांडणाऱ्या व परखड लेखन करणाऱ्या, ज्यांचे साहित्य साता समुद्रापार गेले, ज्यांनी आपल्या साहित्यातून समाजप्रबोधन केले, अशा थोर साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती नाशिकच्या मनमाडमध्ये मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी शहरातील अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. शहरातील विविध भागातून ढोल ताशा व डीजेच्या तालावर अण्णाभाऊंच्या तैलचित्राची सजवलेल्या चित्ररथातून मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. आबाल वृद्धांसह तरुणाईचा दांडगा उत्साह यावेळी पाहायला मिळाला. यावेळी शहरातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आलेल्या मिरवणुकांचे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. Awaaz N News Marathi, Manmad.